भरली वांगी तर तुम्ही सुद्धा बनवत असालच, पण ही भरली वांगी माझ्या घरी म्हणजे सारस्वतांकडे कशी बनवली जाते हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. खूपच अगदी झटपट तयार होते, सोपी रेसिपी आहे, पण चव मात्र अगदी वेगळी आहे, छानच लागते. यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केला आहे, कांदा वापरलेला आहे आणि त्याचबरोबर आपण बटाटा आणि वांग. पण ही भरली वांगी बनवताना आपण यामध्ये काही खास मसालेसुद्धा घातलेत. तर आता अजिबात वेळ न काढता आपण अगदी चमचमीत आणि स्वादिष्ट अशी तयार होणारी ही भरलेली वांगी कशी करायची हे पाहूया.
हॅलो फ्रेंड्स, मी Rashmi Tendulkar आणि तुम्ही पाहत आहात Amazing recipes.
तर ही भरली वांगी करण्यासाठी मी इथे जांभळी वांगी घेतलेली आहेत. ही अगदी झटपट अशी शिजतात, खूप मोठी घ्यायची नाही आहेत, तर ही मध्यम आकाराची अशी आपण ही जांभळी वांगी घेतली आहेत. आणि तुम्ही बघाल मी ज्या पद्धतीने मधून त्याला चिरा दिल्यात, अशा चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे त्याचे 4 भाग आपल्याला करायचे आहेत, पण अगदी अगदी खालच्या टोकापर्यंत केले तर त्याचे तुकडे होतील, म्हणून अगदी आपण थोडंसं देठाच्या वरपर्यंत ह्याला चिरून घेतलंय. देठ आपण थोडासा काढून घेतलाय. देठाच्या वरती जी टोपी आहे ती मात्र आपण तशीच ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण ह्याच्यामध्ये मसाला भरतो त्यामुळे वांग शिजल्यानंतर त्याचे तुकडे होत नाहीत, त्याचा सपोर्ट जो आहे ह्या टोपीचा त्याला मिळतो. तर आता आपण तुम्ही बघाल हे देठसुद्धा काढून टाकायचे आहेत. तसं म्हणाल तर आपण देठ खाल्ले जात नाहीत, पण ह्याच्यामुळे आपल्या वांग्याला जो आहे तो सपोर्ट मिळतो, म्हणून आपण ती ठेवलेली आहेत. तर आता ही वांगी आपण त्याच्यामध्ये चिरा देऊन पाण्यामध्ये घालून ठेवायची आहेत, म्हणजे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ती अगदी व्यवस्थित थोडीशी ओपन होतात. त्याचबरोबर ह्यामध्ये मी अख्खे कांदे घालणार आहे आणि अख्खे छोटे बटाटे घालणार आहे. कांद्याला आणि बटाट्यांना मी दोघांनाही वरून 4 चिरा देऊन घेतलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने आपण हे कांदे आणि बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण व्यंजन म्हणून मी इथे चणा डाळ आणि त्याचबरोबर अख्खे शेंगदाणे हे रात्री पाण्यात भिजत घातले होते आणि सकाळी मी ते कुकरमधून 3 शिट्ट्या त्याच्या काढून घेतल्या आहेत. त्यामुळे हे शेंगदाणे जे आहेत ते छान असे मऊ असे शिजलेले आहेत. ह्याच्यामध्ये जी आपण चणा डाळ घातली आहे त्यामुळे आपल्या भाजीला एक संधपणा येतो आणि चव जी आहे ती अगदी उत्कृष्ट अशी येते. तर तुम्ही हे नक्कीच कधी ट्राय केलेलं नसणार, नक्कीच करून पहा. तर आता आपलं हे साहित्य आहे, ह्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तो आपला रोजच्या वापरातला मसाला. तर ह्या मसाल्याची रेसिपी जी आहे ही सुद्धा मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. हा जर मसाला तुम्ही बनवून ठेवलात तर ह्या मसाल्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या उसळी नक्कीच बनवू शकता. तर हा मसाला माझ्या इथे तयार आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला मी देते. हा मसाला कसा बनवायचा ते सुद्धा नक्कीच पहा. 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे बारीक चिरून एका मोठ्या बाउलमध्ये आपण घेतलेत. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
मसाल्यांमध्ये, पावडर मसाल्यांमध्ये मी इथे मिरची पावडर 1 चमचा घातली आहे. त्यानंतर आपला घरगुती ठेवणीतला कोणताही मसाला यामध्ये मी 1 चमचा घातला आहे. हा सारस्वत मसाला मी वापरला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे हा गोडा मसाला. ह्यामुळेच आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. एक छान भाजीमध्ये या गोड्या मसाल्यामध्ये तीळ, त्याचनंतर धणे, त्याचबरोबर बाकीचे जे आपले खडे मसाले आहेत ते, ह्याचं प्रमाण जे आहे हे जास्त असतं. त्यामुळे भाजीला एक छान जे आहे टेस्ट येते. तर हा गोडा मसाला तुम्हाला बाजारात अगदी सहज असा अवेलेबल असतो. त्यानंतर मी थोडीशी जिरा पावडर घातली आहे, धणा पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरता मी गूळ घातलेला आहे. तर गूळ ह्या भाजीमध्ये खूपच छान टेस्ट ह्यामुळे येते. आणि आंबटपणासाठी आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा चिंच. तर आता हा जो मसाला आहे हा आपल्याला हातानेच अगदी व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा हा मसाला आपण कांद्यामध्ये व्यवस्थित चोळून घेतो, कांदा थोडासा त्यामुळे क्रश होतो आणि मऊ होतो. तर ही स्टेप जी आहे ही खूपच इम्पॉर्टंट आहे आणि ही जी स्टेप आहे ही ह्याच्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करावा लागतो. त्यामुळे हात स्वच्छ धुवून आपण त्यानंतर हा मसाला जो आहे तो एकत्र करून घेतला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे, कांदा, खोबरं आणि बाकीचे गरम मसाले, हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेतले. हे पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आणि त्यानंतर हा जो तयार केलेला मसाला आहे हा आता आपण आपल्या वांग्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. हा मसाला वापरून तुम्ही काही वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा बनवू शकता. म्हणजे जसं की तुम्ही शिराळ्यासाठी हा मसाला वापरू शकता, भरलेली शिराळी किंवा घोसाळी जर तुम्हाला करायची असतील तरीसुद्धा हा मसाला जो आहे तो परफेक्ट असा आहे. तर आता ह्या वांग्यांमध्ये आपण हा आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित छान भरून घेतला आहे. तर तुम्ही बघाल अगदी व्यवस्थित आपला मसाला आपण भरून झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीची जी वांगी आहेत ती सुद्धा आपण भरून घेणार आहोत. वांग्यांना चीर दिल्यामुळे आपल्याला आतपर्यंत व्यवस्थित वांग चेक करता येतं, म्हणजे वांग त्याच्यामध्ये खाली कीड वगैरे नाही ना हे आपण चेक करून घ्यायचं. आणि पाण्यामध्ये घालून ठेवल्यामुळे तुम्ही बघाल ह्याचं ज्याचे जे आपण कट दिलेले आहेत ते अगदी छान असे ओपन झालेले आहेत. त्यामुळे थोडा वेळ वांग जे आहे हे पाण्यामध्ये घालून ठेवायचं. तर आता ही सगळी वांगी जी आहेत हे मी झटपट अशी भरून घेते खूप. तर माझ्या चॅनलवरती मी ह्या आधीसुद्धा भरली तोंडली दाखवली आहे आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स जो आहे तो मला मिळालेला आहे. तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर तो सुद्धा नक्कीच जाऊन पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. एका वेगळ्या पद्धतीने ही भरली तोंडली मी बनवली आहे. तर आता इथे वांगी सगळी मी भरून घेते.
मी लहान असताना सुद्धा मला वांग म्हटलं ना की थोडंसं मनाचं नावडतंच होतं, पण जर खास ही भरली वांगी जर आईने बनवली असेल ना तर मला ती खूपच आवडायची. मी आईला नेहमी विचारायची की आई, शेंगदाणे घालून बनवलेली वांग्याची भाजी आहे का? आणि ती जर असेल ना तर मग त्या दिवशी मात्र अगदी त्या भाजीवर ताव मारायची. तर आता इथे सगळी वांगी भरून झाली आहेत आणि आता हा जो मसाला उरला आहे ह्यामध्येच आपण कांदा आणि अख्खा कांदा आणि त्याचबरोबर घेतलेले अख्खे बटाटे आपण इथे घालणार आहोत. तर कांदा शक्यतो जो आहे तो अगदी छोटा असा असायला हवा, म्हणजे तो तुम्हाला आपल्याला अख्खा घालता येतो. तर ही फोडणीला घालण्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय. तेल इथे जास्त गरज लागत नाही तेलाची, कारण भाजी जी आहे ही आपण वाफेवरती शिजवणार आहोत. तर सगळी वांगी त्याचबरोबर मसाला लावलेली आपण कांदा आणि बटाटासुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळं एकत्रच आपल्याला ह्याच्यामध्ये वाफ काढायची आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा आपण ह्या भाजीवरती साईडला बाजूला घालून घेणार आहोत. तर आता मसाल्यांमध्येच आपण ज्या टोपामध्ये मसाला घेतला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि ते पाणी आता आपण आपल्या भाजीवरती घालून घेऊया. ही भाजी आपल्याला आपण बाहेरच शिजवतोय. तुम्ही जर घाईत असाल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा एका शिटीमध्ये आपली ही भाजी तयार होते. अशाच पद्धतीने कुकरमध्ये अरेंज करायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरची एकच शिटी आपल्याला करून घ्यायची. आज मी ही भाजी बाहेरच शिजवणार आहे. तर वाफेवरती मी पाणी ठेवलंय. छान मस्त तुम्ही बघाल आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. अधूनमधून आपल्याला 2-3 वेळा चेक करायचं आणि त्यानंतर आतलं जे वरचं झाकणावरचं गरम पाणी आहे ते थोडं थोडं मधला मधला वेळेने भाजीमध्ये घालत राहायचं, म्हणजे आपली भाजी जी आहे ती करपणार नाही. तर आता ह्या वेळेला आपण ह्यामध्ये बाहेर मी आजी आपण शेंगदाणे आणि चण्याची डाळ जी आपण उकडवून घेतली होती ही मी ह्यामध्ये घालते. शेंगदाणे थोडेसे कठीण असतात शिजायला, त्यामुळे मी ते वेगळे कुकरमध्ये डाळ लावतानाच, म्हणजे डाळ जेव्हा शिजवली त्यावेळेलाच कुकरमध्ये मी शेंगदाणे आणि ही चणा डाळसुद्धा शिजवून घेतली आहे. तर आता आपली भाजी जी तुम्ही बघाल वांगी ही इथे 50% कुक झाली आहेत. अजून थोडीशी याला एक 5 ते 7 मिनटं आपल्याला अजून लागणार आहेत. तर आता शेंगदाणे घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं मला आता ह्यावरती शिजवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे आणि अधूनमधून हे पाणी मी ह्यामध्ये घालत राहणार आहे. तर आता जवळजवळ एक 7 मिनटं इथे झालेली आहेत आणि तुम्ही बघाल अजिबात मी इथे ह्याला जास्त आपल्याला मिक्स करत राहायचं नाही आहे, कारण वांगी आपल्याला अख्खीच राहायला हवी आहेत. खूप जास्त तुम्ही ढवळत राहिलात, त्याला सारखं मिक्स करत राहिलात तर वांगी जी आहेत ती थोडीशी तुटू शकतात. तर आपली भाजी मस्तपैकी तयार झाली आहे. मसाल्यांमुळे खूपच छान स्वाद जो आहे तो येतोय आणि वांग पण तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं कुक झालेलं आहे. ह्यामधला हा जो कांदा आहे ना तो सुद्धा खाण्यासाठी अगदी अप्रतिम असा लागतो. नक्की ट्राय करून बघा, वेगळ्या पद्धतीची आहे त्यामुळे तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आंबट, गोड, तिखट अशा चवीची ही वांग्याची आपली भाजी तयार झाली आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि गरमागरम अशी ही भाजी मी आता सर्व करणार आहे. वरण भात आणि त्यासोबत ही भाजी आहा एकदम मस्तच लागते. गरमागरम चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. खूपच सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आजची आपली ही वांग्याची भाजी इथे रेडी झाली आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ती मी आता थोड्या वेळाने लगेचच सर्व करणार आहे. तर सारस्वत पद्धतीच्या अशा वेगवेगळ्या पारंपरिक भाज्या मी दाखवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा नक्की ट्राय करून बघा. आपली आजची ही वांग्याची भाजी किती सुंदर रंग आला आहे आणि त्याचबरोबर वांगीसुद्धा अगदी छान मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहेत. यामध्ये घातलेले शेंगदाणे, चण्याची डाळ अगदी अप्रतिम अशी लागते. चण्याच्या डाळीमुळे ह्याला भाजीला एकसंधपणा येतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्यामध्ये घातलेला हा कांदा बटाटा सुद्धा अगदी चविष्ट लागतो, कारण हा मसाला जो आहे हा छान कांद्यामध्ये मुरतो. नक्की ट्राय करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्याचबरोबर बाजूला I button दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे जे पण व्हिडिओ येतील त्याची लिंक तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग पुन्हा आपण भेटूया अशाच एका छान सोप्या पण वेगळ्या चवीच्या एखाद्या नवीन रेसिपीसोबत.